केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पुन्हा एकदा मराठा बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आंदोलनाला सुरुवात केली आहे. मुंबईची सुरू आहे. लाखो लोक मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं ही प्रमुख मागणी आहे. दरम्यान आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांना एक दिवसाची परवानगी देण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या सर्व मागण्यांची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. कारण उपोषणाच्या काळात चौथ्या दिवसापासून आपोआप तोंडाला पाणी येण्यास सुरुवात होते, पण आज ते दुसऱ्या दिवसापासून सुरू झालंय. कारण दोन दिवसांपासून प्रवास आणि दोन दिवसांपासून उपोषण, त्यामुळे शरीरावर परिणाम होतोय. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि सरकारला आमचं सांगणं आहे, मराठा समाजाच्या मागण्यांची अंमलबजावणी करा, सन्मान द्या, आमचा अपमान करू नका, असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. तुमचे काही मंत्री म्हणतात की आम्ही एकाचं आरक्षण काढून दुसऱ्याला आरक्षण देऊ शकत नाही, मात्र असा गैरसमज पसरवू नका, आमचं आम्हालाच आरक्षण द्या अशी मागणी आमची आहे. उदाहरणार्थ ओबीसीला बत्तीस टक्के आरक्षण असेल आणि त्याच्यातील वीस टक्के आरक्षण आम्ही काढून घेतलं आणि त्यांना दहा टक्केच ठेवलंय, याला आरक्षण काढून घेणं असं म्हणत नाही. मात्र आम्ही ओबीसीचं आरक्षण काढून मराठ्यांना द्या असं म्हणत नाही, तर आमचं म्हणणं असं आहे की आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसीतच आहेत, आम्ही ओबीसीमध्येच आहोत, मराठा आणि कुणबी एकच आहे असं आमचं म्हणणं आहे. राज्य अस्थिर करण्याचं काम कोणत्याही मंत्र्याकडून होऊ नये असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. आम्हाला कोणतंही राजकारण करायचं नाही, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राजकारण करायचं आहे. ज्या ठिकाणी मराठा आंदोलक असतील त्यांना माझी विनंती आहे, शांत राहा, आपण वाट पाहू. आपल्या गाड्या रस्त्यावर लावण्याऐवजी पोलिसांनी सांगितलेल्या मैदानावर लावा. आंदोलकांनाही माझं सांगणं आहे की अजिबात कोणताही वेगळं पाऊल उचलायचं नाही, कोणताही गोंधळ घालू नका, असं आवाहन मनोज जरांगे यांनी आंदोलकांना केलं आहे. आंदोलकांनी काही वेळांपासून बीएमसी समोर ठिय्या दिला होता. या संदर्भात बोलताना मनोज जरांगे म्हणाले की आंदोलकांना पाणी मिळत नाही, जेवण मिळत नाही. सध्या येथील महापालिकेत प्रशासक असेल, त्यामुळे नियंत्रण सगळं मुख्यमंत्र्यांचं असेल, पण कधी ना कधी वेळ बदलत असते. सुट्टी देणार नाही. आंदोलकांचं पाणी तुम्ही बंद केलं, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही नोकरीला आहे, कोणी काही करू शकत नाही, पण आम्ही चांगल्या चांगल्याची जिरवली तर तुम्ही काहीच नाही. कधी ना कधी बदल होत असतो, तेव्हा सगळा हिशोब होईल. बीएमसीचा आयुक्त कोण आहे त्याचं नाव लिहून ठेवा, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकरसह इम्तियाज मणियार, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.